सध्याच्या या कोविड काळात केंद्र शासनाने 1 मे पासून 18 ते 45 वयोगटातील नागरिकांना लसीकरण करण्याचे आवाहन केले. त्यामुळे येत्या काळात राज्यात मोठ्या प्रमाणावर रक्ताचा व प्लाझ्माचा तुटवडा भासणार असल्याने आमदार माणिकराव कोकाटे व जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली विजयनगर भागातील पंकज जाधव संस्थापित साई फाउंडेशनच्या वतीने वारकरी भवनात 1 मे रोजी भव्य रक्तदान व प्लाझ्मा डोनेट शिबिराचे आयोजन करण्यात आले. केंद्र शासनाने 1 मे पासून 18 ते 45 वयोगटातील नागरिकांना लस द्यावी असा आदेश सर्व राज्य सरकारांना काढला आहे. त्याची अंमलबजावणी देखील होणार आहे. मात्र यामुळे आता रक्तपुरवठा कमी पडणार आहे. ते संकट देखील प्रत्येक राज्य सरकारांसमोर उभे टाकणार आहे. कारण लस घेतल्यानंतर काही कालावधीकरिता रक्तदान करता येणार नाही आणि युवा वर्गच खऱ्या अर्थाने रक्तदान करतात. म्हणूनच रक्ताचा तुटवडा काही अंशी कमी करण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे व जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव संस्थापित साई फाउंडेशनच्या वतीने विजयनगर भागातील वारकरी भवनात 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान व प्लाझ्मा दानाचे शिबिर आयोजन करण्यात आले होते. या कामी त्यांना नाशिक ब्लड बँकचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी या शिबिराला उदंड असा प्रतिसाद लाभला असून असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. या प्रसंगी पंकज जाधव, नगरसेवक संतोष शिंदे, देवा आवारे, विजयनगर मित्रमंडळाचे सचिन उगले, गणेश उगले, स्वप्नील जाधव, योगेश मानकर, चंदन गवळी, सूरज बलक यांसह आधार ब्लड बँकेचे प्रदीप जाधव, योगेश सांगळे, पृथ्वीराज गुळवे, संध्या डोळसे, प्रवीण नेहे आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी विजय शितोळे.
कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्र सरकारने सांगितल्याप्रमाणे 1 मे म्हणजे आजपासून 18 वर्ष वयोगटावरील सर्वांसाठी लसीकरण सुरू करण्यात आले आणि एकदा लसीकरण घेतल्यावर किंवा लस घेतल्यावर आपल्याला रक्तदान करता येणार नाहीये. त्यामुळे येत्या 1-2 महिने रक्ताचा तुटवडा पडण्याची खूप शक्यता आहे. या अनुषंगाने सर्व विचार करून आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, सीमंतिनीताई कोकाटे आणि आपले पंकजदादा जाधव यांनी सर्वांगीण विचार करून आज रक्तदान शिबिर आयोजित केले, जेणेकरून भविष्यात होणारा रक्ताचा तुटवडा हा आपल्याला काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न यांनी केला आणि त्याला आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद वारकरी भवन सिन्नर येथे मिळाला. सर्व तरुण अतिशय मोठ्या प्रमाणात अतिशय उत्साहाने आज रक्तदानासाठी इथे उपस्थित होत आहेत. आतापर्यंत 50 रक्त पिशव्या संकलित करण्यात आल्या आहेत आणि अजूनही तो आकडा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी जेव्हा किंवा जिथे वेळ मिळेल, जिथे शक्य होईल तिथे रक्तदान करावे आणि या पुण्यकर कामासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव, दिवसेंदिवस वाढत चाललेले रुग्णांची संख्या आणि या रुग्णसंख्येत लसीकरण व्हावं, लसीकरणाचं जनजागरण व्हावं यासाठी चाललेले प्रयत्न आणि तरुणांनी रक्तदान करून, प्लाझ्मा दान करून भविष्यात रक्तदान शिबिरं घेणं थोडंसं अवघड होणार आहे, कारण 18च्या वरती सर्वांना लसीकरण करणं शासनाने मान्य केलेलं आहे. त्या दृष्टीने काही मित्रांच्या संकल्पनेतून आज विजयनगर येथील वारकरी भवन येथे तालुक्याचे आमदार विकास पुरुष आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब, जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली साई फाउंडेशनच्या माध्यमातून आज इथे आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदान शिबिराला सिन्नर शहरातील तरुण मित्रांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. नक्कीच या पुढील काळात या तरुणांचं रक्त त्यांनी जे दान केलंय ते कुठल्या ना कुठल्या गरजवंताला त्याचा यथोचित लाभ मिळेल, त्याचा हा प्रयत्न होता माझा आणि तो प्रयत्न काही अंशी यशस्वी झाल्याचं मला समाधान वाटतंय. भविष्यात या सर्व तरुणांना, भविष्यात म्हणण्यापेक्षा येत्या 2-5 दिवसात ज्यांनी इथे रक्तदान केलंय त्या सर्वांना कोवॅक्सिन किंवा कोविशिल्ड जी ही लस उपलब्ध असेल ती लस प्राधान्यानं देण्यासाठी मी वचन दिलं होतं आणि ते 100% पूर्ण करेल.